सणासुदीच्या दिवसामध्ये खूपच घाई गडबड असते आणि जेवणाच्या ताटामध्ये Sweet हे बनवावंच लागतं. म्हणूनच आज मी झटपट बनवून तयार होणारे एकदम सॉफ्ट, मस्त रसरशीत, आतपर्यंत पाकात मुरणारे हे पॅकेटचे गुलाबजामुन बनवले आहेत. हे पॅकेटचे गुलाबजामुन बनवायला खूप सोपे आहेत, पण काही काही वेळेला आतपर्यंत पाक मुरत नाही किंवा खूप जास्त हार्ड बनतात. म्हणूनच आज मी अशा काही टिप्स आणि एक ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे गुलाबजामुन पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट बनवून तयार होतील. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी सर्वांना हॅपी Diwali. तर आज मी बॉम्बिनो instant gulab jamun पॅकेटपासून गुलाबजामुन बनवणार आहे आणि अशा टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे कोणत्याही कंपनीचं गुलाबजामुन पॅकेट घेतलं तरी अगदी परफेक्ट गुलाबजामुन बनवून तयार होतील. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कंपनीचं पॅकेट वापरू शकता. तर हे 200 ग्रॅम गुलाबजामुन प्रीमिक्सचं पॅकेट आहे, तरीही आपण वाटीने मेजरमेंट करून घेऊ. तर हे 200 ग्रॅम प्रीमिक्स म्हणजेच वाटीने 2 वाट्या प्रीमिक्स आहे. आता या प्रीमिक्समध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने प्रीमिक्समध्ये सुरुवातीला मोहन घातल्यासारखं तूप घातल्यामुळे गुलाबजामुन अगदी आतपर्यंत मस्त रसरशीत बनून तयार होतात. आता हे 1 चमचा साजूक तूप प्रीमिक्समध्ये हलक्या हाताने चोळून घेऊ. अगदी प्रीमिक्सच्या प्रत्येक कणाला हे तूप लागलं पाहिजे. त्यानंतर मी हे 2 वाटी प्रीमिक्स घेतलं होतं, त्याच वाटीने पाऊण वाटी दूध घेतलं. 2 वाटी प्रीमिक्ससाठी पाऊण वाटी दूध हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आता हे दूध थोडं थोडं करून प्रीमिक्समध्ये घालायचं आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. जास्त जोर देऊन मळायचं नाही. तर हे गुलाबजामुन प्रीमिक्स जास्त वेळ मळलं गेलं किंवा चिकनं होईपर्यंत मळलं गेलं तर मात्र गुलाबजामुनच्या आतपर्यंत पाक जात नाही. तर हे प्रीमिक्स पहा, फक्त दूध मिक्स करून घेतलं, अगदी चिपचिप आहे आणि मी चिकनं होईपर्यंतही मळलेलं नाही. आता यावरती झाकण लावून बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत पाक बनवायला घेऊ. तर पाक बनवण्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण ज्या वाटीने प्रीमिक्स मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 3 वाट्या साखर घेतली आणि 3 वाटी साखरेसाठी 2.5 वाटी पाणी ॲड केलं. आता सुरुवातीला कढईच्या तळाला साखर चिकटू नये म्हणून चमच्याने हलवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी चिमूटभर केशर घातलं. केशराने गुलाबजामुनला खूप छान स्वाद येतो, पण केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरीही चालू शकतं. आता या पाकातील साखर पूर्णपणे वितळे तोपर्यंत चमच्याने हलवून घ्यायचं, म्हणजे साखर तळाला चिकटणार नाही. आता पहा, पाकातील साखर पूर्णपणे वितळली आहे आणि पाकाला मस्त अशी उकळी आली आहे. आता पाकाला चांगली उकळी आल्यानंतर 1 मिनिट ते जास्तीत जास्त 1.5 मिनिट पाक चांगला शिजवून घ्यायचा, जास्त वेळ शिजवायचा नाही. आणि त्यानंतर यामध्ये 1 चमचा वेलची पावडर ॲड करायची. वेलची पावडर जर सुरुवातीला ॲड केली किंवा आधी ॲड केली तर त्या पाकाला पाहिजे तसा सुगंध येत नाही, त्यामुळे सर्वात शेवटी वेलची पावडर ॲड करायची. आता पहा, पाकाला उकळी आल्यापासून जवळपास 1 मिनिट झाला आहे आणि हा पाक आपल्याला दाटसर किंवा एक तारीसुद्धा बनवायचा नाही. तर तेलाप्रमाणे हलकासा चिपचिपा झाला आहे. आता गॅस बंद करू आणि गुलाबजामुनसाठी आपल्याला पाक हलकासा गरम हवा असतो, त्यामुळे झाकण लावून बाजूला ठेवून देऊ आणि लगेचच गुलाबजामुन बनवायला घेऊ. आता हे प्रीमिक्स भिजवल्यापासून जवळपास 5 ते 10 मिनटं झाले आहेत आणि प्रीमिक्सला हलकासा दाटसरपणा आला आहे. सुरुवातीला खूप जास्त चिपचिप होतं त्याप्रमाणे नाही, पण अगदी सॉफ्ट आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आणि हलक्या हाताने फक्त 2 ते 3 वेळेस असं वर खाली करून घेतलं. खूप वेळ किंवा खूप दाब देऊन मळायचं नाही, कारण गुलाबजामुनच्या आतपर्यंत पाक उतरत नाही आणि गुलाबजामुन हार्ड बनतात. आता हे पीठ पहा, अगदी माव्याप्रमाणे सॉफ्ट आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ, कारण तेलामध्ये तळल्यानंतर आणि पाकामध्ये मुरल्यानंतर या गुलाबजामुनची साईज अजून जास्त वाढते. तसेच हे गुलाबजामुन हातावरती चांगले गोटून गोल बनवून घ्यायचे, म्हणजे यावरती क्रॅक दिसणार नाही आणि अगदी मस्त असा गुळगुळीत गोल बनून तयार होईल. तसेच हे गुलाबजामुन तुम्हाला जर एकाच साईजमध्ये एकसारखे बनवायचे असतील तर गुलाबजामुनसाठी पीठ घेताना चमच्याने किंवा टीस्पूनने घ्या, म्हणजे अगदी एका साईजमध्ये गुलाबजामुन बनवून तयार होतील. आता पहा, सुरुवातीला मी 10 ते 12 गुलाबजामुन अगदी छोट्या साईजमध्ये बनवून घेतले आहेत. आता हे गुलाबजामुन तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याऐवजी तुम्ही तुपामध्येही तळून घेऊ शकता. तर हे तूप किंवा तेल खूप जास्त कडकडीत होईपर्यंत गरम करायचं नाही, अगदी मध्यम गरमपेक्षाही कमी गरम करायचं आणि त्यानंतर यामध्ये गुलाबजामुन सोडून घ्यायचे. तर पहा, गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्यानंतर अगदी हलके हलके बुडबुडे येत आहेत, खूप जास्त बुडबुडे येत नाहीत. आता पहा, तेलामध्ये गुलाबजामुन सोडल्यानंतर लगेचच झाऱ्याने हलवले तर गुलाबजामुन तुटतात, त्यामुळे छोटा चमचा घ्यायचा आणि अशा पद्धतीने तेलामध्ये चमचा हलवून घ्यायचा, म्हणजे गुलाबजामुन फिरले जातात आणि सर्व बाजूने गुलाबजामुन एकसारख्या रंगावर तळले जातात. आणि गुलाबजामुनला हलकासा सोनेरी कलर आला की झाऱ्या गुलाबजामुनच्या वरती अशा पद्धतीने फिरवत राहायचं, म्हणजे काय होतं, गुलाबजामुन एकसारख्या रंगावर आणि सर्वत्र व्यवस्थित तळले जातात. त्यानंतर तेल जर व्यवस्थित गरम झालं नसेल, म्हणजेच कमी गरम असेल आणि गुलाबजामुन तळायला घेतले तर सर्व गुलाबजामुन अशा पद्धतीने एका साईडने फुटले जातात. आणि तेल जर खूप जास्त गरम असेल तर गुलाबजामुन वरून काळपट पडतात आणि आतून कच्चे राहतात. आता पहा, गुलाबजामुनला मस्त असा कलर आला आहे. या स्टेजला गुलाबजामुन तेलातून काढून घेऊ आणि पाकामध्ये ॲड करू. आता हे गुलाबजामुन गरम असतानाच पाकामध्ये ॲड करायचे आणि पाक ही अगदी हलकासा गरमच हवा, खूप जास्त गरम नाही आणि अगदीच कोमटही नाही.
पाक जर खूप जास्त कोमट किंवा थंड असेल तर मात्र गुलाबजामुन पाकामध्ये व्यवस्थित मुरले जात नाहीत. त्यामुळे पाक मध्यम गरम असतानाच यामध्ये गुलाबजामुन टाकायचे. आणि त्यानंतर मी अशाच पद्धतीने गुलाबजामुनची दुसरी बॅच तळून घेतली. तर हे गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्यानंतर किती छोटी साईज आहे पहा. आणि त्यानंतर एक अर्ध्या मिनिटातच या गुलाबजामुनची साईज पहा. यावरूनच आपल्या लक्षात येतं गुलाबजामुन अगदी आतपर्यंत पाकात मुरले जातील आणि मस्त रसरशीत बनतील. तसेच गुलाबजामुन तळत असताना अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची. आता हे गुलाबजामुन तळून पाकामध्ये टाकल्यानंतर चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं आणि झाकण लावून कमीत कमी 1 ते 1.5 तास तरी बाजूला ठेवून द्यायचं. आणि 1.5 तासानंतर गुलाबजामुन पहा, मस्त रसरशीत आतपर्यंत पाकात मुरलेले, डबल फुललेले आणि एकदम सॉफ्ट असे गुलाबजामुन बनून तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. Thank you, bye bye, परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन.